आत्तापर्यंत बरेच ट्रेक्स केलेत, पण ट्रेकच केलेत, अभ्यास मोहीम नाही झाली. हे किती भारी आहे, एवढं पोर्ट्रे केलं गेलेलं आहे जे आहेच नो डाऊट, पण ग्राउंड रिअलिटी काय आहे हे कोणीच सांगत नाही.
पण आजचा experience is something which is beyond imagination, कारण जी अपडेशन्स जी मिळाली किंवा जी वाचली होती त्याचे काही कन्फर्मेशन्स मिळत गेली किंवा त्या there is some deviation.
Simple ते ग्रॅनरीचं आपण जे एक्झाम्पल तुम्ही सांगितलं सत्यजित सरांनी की ग्रॅनरी जर असली असती तिकडे तर तो तसं डिझाईन नाही आहे की ग्रॅनरी म्हणून वापरता येईल, अ, अन्न क- साठवून वापरता येईल, पण ॲक्च्युली तो एक जेल म्हणून वापरलं जात जायचं त्यावेळी. ते खूप मला एक अ, म्हणजे वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळाला की ट्रिपचं मेन मला आवडलं की प्रत्येक गोष्ट इथे जर लिहिली नसेल अ, साहित्यात तर डिराईव्ह कशी करायची ती गोष्ट सायंटिफिक भौगोलिक अ, दृष्ट्या, ते मला एक खूप चांगलं शिकायला मिळालं या टूरमध्ये.
कालवतंय मनामध्ये की आपण खूप दोषी आहोत, आपण गोष्टी जपत नाही, आपण आपली अस्मिता जपत नाही.
तरी आपला इतिहास, जसं तू म्हणलास तसं इतिहास हा इतिहास नसतो, तो पुढे फॉलो करायचा असतो. तर फॉलो करणारी ही जनरेशन ही आपली आहे, तर आपण त्यांच्यावर आपले फुटप्रिंट्स कसे ठेवता येतील हे घडणं बरंच महत्त्वाचं आहे.
सो अभ्यासाच्या दृष्टिकोनातून इथे आणलं, so thank you so much.